स्वातंत्र्यपूर्व भारतात अनेक लढाया झाल्या, परकीय आक्रमणं झाली, पण इथल्या मातीमध्ये जन्मलेल्या मराठा सैन्याने कित्येक बलाढ्य शत्रूला पळता भुई थोडी केली होती. निजाम, मुघल, पोर्तुगाल असे कित्येक आले आणि गेले. एकदा पराभूत होऊन परतलेले कितीतरी शत्रू पुन्हा भारताकडे फिरकले नाहीत. पण अपवाद होता तो मात्र इंग्रज सैन्याचा. अतिशय चिवटपणे हे इंग्रज भारतात ठाण मांडून बसले होते. इंग्रज शिकलेले, आधुनिक शस्त्रसाठा असलेले, चलाख होते, पण मराठा सैनिकही तितकाच रांगडा होता, शक्तीपेक्षा युक्तीने लढणारा. पण एक लढाई होती ज्यामध्ये मराठा सैन्याला हार पत्करावी लागली आणि मराठा साम्राज्याचा इतिहास बदलला. इंग्रजांनी मराठ्यांना हरवून भारतात पाय पसरायला सुरुवात केली. इंग्रज आणि मराठे यांच्यातील हे युद्ध असईची लढाई या नावाने ओळखलं जातं. केवळ मराठा साम्राज्यच नाही तर भारताचा इतिहास ज्या लढाईमुळे बदलला ती लढाई कशी होती आणि कोणात झाली? 50,000 मराठा सैन्य असूनही फक्त 10,000 इंग्रजांनी मराठ्याचा पराभव कसा केला? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. 23 सप्टेंबर 1803ची दुपार, जालना जिल्ह्यातल्या पूर्णापूर तालुक्यातल्या असई गावचा परिसर. एका बाजूला केळणा तर दुसऱ्या बाजूला जुई नदी भरून वाहत आहेत. असईच्या पुढे या दोन्ही नद्यांचा संगम आहे. याच्याच मागच्या भागात सुरू झाली तुंबळ लढाई. एकीकडे 50,000 मराठे आणि दुसरीकडे फक्त 10,000 इंग्रज. आतापर्यंत मुठभर मराठा सैन्याने शिवाजी महाराजांच्या नेतृत्वात लाखभर सैन्याचा धुव्वा उडवला होता. महाराजांच्या डोळ्यातली आग आठवून आताही त्याच कॉन्फिडन्सने मराठा मैदानात उतरले होते. मराठ्यांचे नेतृत्व करत होते दौलतराव शिंदे, तर इंग्रज सैन्याचा कॅप्टन होता arthur wellesley. आजवर मराठे ज्या नीतीचा वापर करून शत्रूला गारद करत होते त्याच नीतीचा अवलंब करायचं arthur wellesley ने ठरवलं होतं. आणि इकडे मराठेही हुशार होते, त्यावेळी इंग्रजांना हाकलायचंच या उद्देशाने मोठ्या प्रमाणावर बंदुका, दारुगोळा वापरल्या होत्या. दोन्ही बाजूने रक्ताचा सडा पडणार होता. झालंही तसंच. त्यामुळे ही लढाई इतिहासातली सर्वात रक्तरंजित लढाई म्हणून ओळखली जाते. 19व्या शतकाची ही सुरुवात होती. मराठ्यांचं पानिपत झाल्यानंतर मराठा साम्राज्याचा ऱ्हास व्हायला ही सुरुवात झाली होती. दुसऱ्या बाजूला दुसरा बाजीराव पेशव्याला आपली गादी सांभाळणं कठीण झालं होतं. त्यावेळी daulatrao holkar यांच्यासह शिंदे, भोसले अशा बड्या घराण्यांमध्ये एकी नव्हती. साऱ्यांना सत्ता हाती घ्यायची होती. मराठा सरदारांमध्ये आपसात चाललेल्या अटीतटीचा फायदा घेतला तो इंग्रजांनी. त्यांनी दुसऱ्या बाजीराव पेशव्याला आपल्या बाजूने वळवून घेतलं. दुसरा बाजीराव पेशवा हा अधिकाराने जरी मराठ्यांच्या राज्याचा मुख्य कार्यकारी असला तरी पेशव्यांचे राज्यावरचे नियंत्रण आता संपुष्टात आल्यात जमा होतं. मराठ्यांची सत्ता केंद्र पुण्यावरनं इंदोर आणि ग्वाल्हेरला गेलेली होती. त्यात दुसरा बाजीराव पेशवा सत्तेसाठी इंग्रजांना जाऊन मिळाला होता आणि इकडे पुण्यात daulatrao holkar ठाण मांडून बसले होते. त्यामुळे होळकर, शिंदे, भोसले घराणे चारी बाजूंनी आपले हात पसरून उभे होते. इंग्रजांना आतमध्ये शिरण्यास जागाच नव्हती. तेव्हा इंग्रजांनी डोकं लावून सुरुवात केली ती नागपूरच्या भोसल्यांपासून. दौलत शिंदे यांनीही आपल्या शत्रूला म्हणजेच इंग्रजांना लवकर संपवावं या उद्देशाने भोसले घराण्याशी हात मिळवणी केली. भोसले आणि शिंदे एकत्र इंग्रजांशी लढायला तयार झाले. मराठ्यांचे 40-50 हजार सैनिक होते. तोफखाने, बंदुका तयार होत्या. आपण जिंकूच या आवेशात मराठे छाती पुढे करून वार झेलायला तयार होते.
पण वेलेस्लीने व्यवस्थित प्लॅन करून मराठ्यांना संपवायचं असं ठरवलं होतं. त्यामुळे त्याने त्याचं सैन्य दोन भागात विभागलं. एक ताफा घेऊन कर्नल स्टीव्हन्सनने पश्चिमेकडून चाल केली, तर वेलेस्लीने दुसरी पलटण घेऊन दुसऱ्या बाजूने चाल केली. दोन्ही बाजूंनी मराठ्यांना गाठून कोंडीत पकडायचं ठरवलं, पण वेलेस्लीला मराठ्यांची गाठ थोडी लवकरच पडली. दोन्ही सैनिक आमने सामने आले. शिंदे आणि भोसले हे दोघं एकत्रितपणे लढणार हे जवळपास स्पष्ट होतं. त्यामुळे कोणत्याही बाजूने मदत मिळू नये याची पूर्ण तयारी ब्रिटिशांनी केली होती. ती तयारी म्हणजेच वसईचा तह. पेशव्यांसोबत हा वसईचा तह करून ईस्ट इंडिया कंपनीने पश्चिम भारतातल्या पेशव्यांच्या प्रांतावर ताबा मिळवायला सुरुवात केली. पण तो तह काही भोसले, होळकर, शिंदे यासारख्या घराण्याला पटला नाही आणि हेच कारण होतं असईच्या लढाईचं. वेलस्लीच्या फौजेला मराठ्यांशी आमनेसामने युद्ध करावं लागलं. तुकड्या तुकड्यात विभागले गेलेले सगळे मराठे इंग्रजांशी लढायला एकत्र आले. तब्बल 50,000 सैन्याचा फौजफाटा आणि सुमारे 30,000 घोडदळ आणि 12,000 पायदळ घेऊन. पण व्हायला नको होतं तेच झालं. मराठ्यांची सगळी गुप्त माहिती, त्यांच्या लढाईच्या पद्धती सांगणारा दुसरा बाजीराव पेशवा इंग्रजांनी हेरला आणि फक्त 10,000 इंग्रजांनी मराठ्याचा पराभव केला. इतिहासकारांच्या काही मतानुसार मराठ्यांचे 1200 जण ठार झाले, तर इंग्रजांचे 428 सैनिक मारले गेले. मराठ्यांचे गनिमी काव्याचे तंत्र इंग्रजांपुढे तग धरू शकले नाही, पण मराठे मोठ्या त्वेषाने लढले. इंग्रजांचे सगळे प्रमुख सेनापती मराठ्यांनी मारले होते, पण ऐनवेळी मराठा सैनिक कमी पडला आणि इंग्रजांनी घात केला. पराभूत झाल्यानंतर मराठा सैन्य अनवा गावाच्या दिशेने निघून गेले. असई गावात रक्ताचा सडा पडला. इंग्रज जिंकले आणि याच विजयानंतर इंग्रज भारतात शिरले. ते 150 वर्ष राज्य केल्यानंतरच भारताने इंग्रजांना पळवून लावलं. त्यामुळेच भारताचा इतिहास बदलणारी लढाई म्हणून असईची लढाई आजही ओळखली जाते. कदाचित या लढाईत मराठे जिंकले असते तर, पण असो. तर या लढाईची एकमेव खूण दिसते ती असईमध्ये इंग्रजांचा एक सेनापती लेफ्टनंट कर्नल पॅट्रिक मॅक्सवेल याची कबर. आजही त्याचे नातेवाईक मॅक्सवेलच्या कबरीवर फुलं वाहण्यासाठी येतात असं म्हणतात. इतिहासातल्या अशाच काही इंटरेस्टिंग माहितीसाठी आणि किस्स्यांसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.